नमस्कार, Sonali'sKitchen या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारा आणि शरीरासाठी अत्यंत हेल्दी असणारा बीटाचा ज्यूस कसा बनवायचा ते आज आपण आजच्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. रेसिपीला सुरुवात करण्याच्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला आता फार वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात.
इथे आपण रक्तातले हिमोग्लोबिन वाढवणारा आणि शरीरासाठी अत्यंत उपयुक्त असणारा बीटाचा ज्यूस इथे बनवणार आहोत, अगदी तोही घरच्या घरी. त्यासाठी मी इथे एक बीट घेतलेलं आहे स्वच्छ धुवून, त्याचबरोबर एक लिंबू घेतलेलं आहे, त्यातला अर्धच लिंबू आपण वापरणार आहोत. त्यानंतर इथे 2 चमचे मी इथे गूळ घेतलेला आहे, तो गूळही अगदी हेल्दी आहे आणि तोही रक्तवाढीस मदत करतो. त्याचप्रमाणे इथं 1 कप पाणी घेतलंय, तुमच्या आवडीनुसार पाणी कमी जास्त करू शकता. सर्वप्रथम आपण काय घ्यायचंय, जो बीट आहे तो घेऊन त्याच्यावरची सालं काढून घ्यायचेत अशा पद्धतीने. हे पहा, पूर्णपणे सालं काढून घ्यायचेत. त्याचं कारण असं, कारण बीटाला माती लागलेली असते आणि ती नंतर कचकच करते, माती लागलेली असते, त्यामुळे ते स्वच्छ धुवून आणि मगच त्याची सालं काढून घ्यायची आहेत. हे पहा, इथे सालं आपली काढून झालेली आहेत. आता आपण हा जो बीट आहे हा असा चिरून घेऊ, तुम्हाला हवं तर किसूनही घेऊ शकता. कसं आहे, लहान मुलांना बीट म्हटलं की नाक मुरडणं चालू होतं, त्यामुळे बीटाचे असे छान फायदे आहे शरीरासाठी, पण ते त्यांना माहीत नसतं ना, मग ते आपल्यालाच काही ना काही करून त्यांच्यापर्यंत ते द्यावं लागतं. मग ते आपण काय करतो, असं कुठेतरी सॅलेड बनव किंवा लाडू बनव किंवा ज्यूस बनव किंवा मिल्कशेक बनव, असं छोटं छोटं काहीतरी करून त्यांच्यापर्यंत ते आपण देतच असतो. मग तुम्ही कोणत्याही आकाराने बीट कापून घ्या, किसून घेतलात तरी काही हरकत नाही. मी इथे उभे उभे चिरून घेते. हे पहा, इथे बीट आपले चिरून झालेले आहेत. आता आपल्याला ते एका मिक्सरचं भांडं घ्यायचे, त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे तुकडे केलेले आहेत बीटाचे ते आपण घालायचे आणि त्यानंतर आपण त्याच्यावरती एक अर्ध लिंबू पिळून घेणार आहे. हे पहा, इथं पूर्णपणे बीटाचे तुकडे आपण त्यामध्ये घातलेत आणि अर्ध लिंबू पिळून घेणार आहे. लिंबू का पिळायचं आहे, कारण लिंबू ही शरीरासाठी खूप उपयुक्त आहे. जे बीटाचं ज्यूस, बीट जे आहे त्यामध्ये आयर्न असतं आणि कोणत्याही आयर्नचा पदार्थ आहे त्यासोबत जर आपण लिंबू, सायट्रिक आम्ल जे आहे, सायट्रिक ॲसिड ते लिंबामध्ये असतं, ते जर पिळलं तर त्याचं जे पचन आहे आपल्या शरीरामध्ये ते छान पद्धतीने होतं. त्यामुळे आपण इथे लिंबू पिळून घेतलेला आहे अर्धा. त्याचबरोबर आपण गोडवा थोडासा वाढावा त्यासाठी आपण इथं काय करतोय, 2 चमचे गूळ घातलेला आहे. साखर इथं घातलेली नाहीये कारण गूळ अत्यंत पौष्टिक आहे. आपण हा ज्यूस बनवतोय, हा हेल्दी आहे. तो हेल्दी करण्यासाठी आपल्याला हेल्दीच गोष्टी याच्यामध्ये घालाव्या लागतील. त्यासाठी थोडंसं पाणी घेतलंय आणि याला ऑन ऑफ ऑन ऑफ करत आपल्याला बारीक करून घ्यायचंय. हे पहा, इथे आपला ज्यूस तयार झालेला आहे. तुम्ही हा असाच म्हटला तरी खाऊ शकता, पण असंच याने रक्त तर छान वाढतंच, पण आपली जी छोटी छोटी लहान मुलं आहेत तर ती मुलं खात नाहीत. मग त्यासाठी आपण काय करूयात, हा असा छान असा गाळून घेणार आहे. हे पहा, या प्रकारे आपण गाळून घ्यायचे आणि जे बीटाचं वरती राहिलेले आहे ना गाळ, तो फेकून न देता तो तसाच ठेवायचा आणि तो सुद्धा आपण खाऊ शकतो किंवा त्याचा वेगळ्या पद्धतीने वापर कसा करायचा ते सुद्धा मी तुम्हाला नक्कीच सांगणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. हे पहा, अशा प्रकारे छान असं प्रेस करून घ्यायचं आणि पूर्णपणे असा जो बीट आहे ते आपण गाळून घेतलेला आहे. इथे पहा, आपला छान असा बीटाचा ज्यूस तयार झालेला आहे. खूप टेस्टी होतो, हेल्दी असा ज्यूस आहे. नक्की तुम्ही बनवून प्या. हे पहा.
तर मंडळी, इथे आपला बीटाचा अत्यंत हेल्दी असा ज्यूस तयार झालेला आहे. हे आमच्या शेतातलं बीट असल्यामुळे याला कलरही किती छान आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. कोणत्याही प्रकारचा केमिकलचा वापर केलेला नाही, अत्यंत नैसर्गिक पद्धतीने आपण या बीटाचा ज्यूस इथे केलेला आहे. तुम्ही सुद्धा नक्कीच करून पहा. हा बीटाचा ज्यूस आपली रोगप्रतिकार शक्ती वाढवते, त्याचप्रमाणे रक्तदाबावर नियंत्रण करते, त्याचप्रमाणे आपली जी स्किन आहे ती सुद्धा तेजस्वी ठेवण्याचं काम, उजळ ठेवण्याचं काम किंवा हेल्दी ठेवण्याचं काम ही बीटाचा एक ज्यूस करू शकतो. डेली आपल्या आहारामध्ये बीटाचा ज्यूस किंवा बीटाचं सॅलड म्हटलं तरी खाऊ शकता, पण बीटाचा आहारामध्ये नक्कीच समावेश करून घ्या. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. त्याचप्रमाणे आपल्या अशा अनेक रेसिपीजची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे, ती सुद्धा नक्की चेक करा. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.